नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. याच्या अगोदरही मागच्या काही दिवसामध्ये अनेक विद्यार्थी एक शब्द सारखा एका शब्दावर सारखं स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये डिस्कशन चालू आहे मेगा भरती. अनेक सोशल मीडियावर पहा किंवा वृत्तपत्रामध्ये पहा, तुम्हाला सर्व ठिकाणी एकच गोष्ट लक्षात येते की आगामी काळामध्ये काही दिवसामध्ये मेगा भरती केली जाणार आहे. एव्हाना मागच्या 2-3 दिवसापूर्वी सभागृहामध्ये सुद्धा मंत्री आशिष शेलार यांनी जवळपास 3 लाखापेक्षा जास्त महाराष्ट्र राज्य सरकारचे शासकीय पद रिक्त आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलेली होती. आणि काही रोडमॅप जो राज्य सरकारने आखलेला आहे त्याच्यामध्ये 2 ऑक्टोबर पर्यंत साधारणतः 150 दिवसामध्ये सर्व आकृतीबंध तयार करून मेगा भरतीची प्रोसेस सुरू करण्याचं लक्षात निश्चित केलेलं आहे. हे शासनाचं पत्रक आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती दिलेली होती. आता बघा, याच्या अगोदरच मी 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलेलं होतं की नेमके आकृतीबंध म्हणजे काय असतं, रिक्त पद कशा पद्धतीने भरले जातात. तो व्हिडिओ नक्की पहा, कोणी पाहिला नसेल तर. तर पहा, आकृतीबंध तयार केला जातो म्हणजे एखादा विभाग आहे, त्या विभागामध्ये नेमके कोणते कोणते पद आहेत, त्या पदाची रचना कशा पद्धतीने आहे, किती पदांची आवश्यकता आहे, याचं सर्व जे कॅल्क्युलेशन असतं त्याला आकृतीबंध असं म्हणतात. आणि प्रत्येक विभागाचा आकृतीबंध तयार केल्यानंतर तो मान्यतेसाठी वित्त विभागाकडे पाठवावा लागतो. कारण की जर नव्याने काही पदं तयार झालेली असतील किंवा एक्स्ट्राच्या काही पदांची आवश्यकता असेल तर त्यांना पगार देण्याचं काम वित्त विभाग करणार आहे. मग वित्त विभागाला ते कॅल्क्युलेशन माहिती पाहिजे, त्याच्यासाठी वित्त विभागाकडे पाठवला जातो. आणि वित्त विभागाने त्याला मान्यता दिल्यानंतरच मेगा भरतीमधल्या त्या विभागातली जी भरती आहे त्या भरतीचे पद हे भरले जातात, अशा पद्धतीने आहे. आणि याचीच एक नवीन अपडेट आलेली आहे. वित्त विभागाची अपडेट आहे 15/7/2025 ची. या ठिकाणी तारीख दिसते तुम्हाला 15/7/2025. या 15/7/2025 च्या अपडेटनुसार नेमकं वित्त विभागाचं वेगवेगळ्या विभागाला जे पत्रक पाठवलेलं आहे ते पत्रक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. या पत्रकानुसार जर बघा तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी, मी थोडंसं झूम करून दाखवतो नेमकं या पत्रकामध्ये काय म्हणायचं आहे त्यांना ते. ठीक आहे, या ठिकाणी बघा, वित्त विभागाकडे मंत्रालयीन विभाग व त्यांच्या आधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालय यांचे आकृतीबंध निश्चित करणे, नवीन पदनिर्मिती, रिक्त पदे भरणे इत्यादी विषयासंबंधीचे प्रस्ताव विहित नमुन्यात सादर करणे. म्हणजे राज्य सरकारमध्ये जेवढे विभाग आहेत त्या विभागाने आपापले आकृतीबंध वित्त विभागाकडे लवकरात लवकर पाठवले जावेत, अशा प्रकारचं पत्रक प्रत्येक विभागाला पाठवलेलं आहे. कोणत्या विभागाने? वित्त विभागाने. पत्रक पहा कधीच आहे, 15/7/2025 च. आता बघा, याच्यानुसार वित्त विभागाकडे मंत्रालय विभाग व त्यांच्या आधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालय यांचे आकृतीबंध निश्चित करणे, नवीन पदनिर्मिती, रिक्त पदे भरणे इत्यादी विषयाबाबत खालील प्रस्ताव प्राप्त होत असतात. बघा, मी आता तुम्हाला ते सांगितलं होतं की वित्त विभागाकडे काय असतं, नवीन पदनिर्मिती झालेली असेल किंवा रिक्त पदे भरायची असतील किंवा एखादा आकृतीबंध असतील, याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करावा लागतो. काय काय सादर करावं लागतं? आकृतीबंध, पदनिर्मितीसाठी प्रस्ताव, अपंग अधिनियमानुसार अधिसंख्य पदे निर्माण करणे, न्यायालयीन आदेशानुसार अधिसंख्य पदनिर्मिती करणं किंवा परीक्षा विधीन उमेदवाराकरिता अधिसंख्य पदनिर्मिती करणं किंवा व्यपकत झालेले पदे पुनर्जीवित करणे किंवा म्हणजे जुने जे पद होते ते पुन्हा नव्याने जर तयार करायचे असतील तर ती पदं, रिक्त पद भरती महत्वाचे लक्षात ठेवा, बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळ सेवा, एखादी यंत्रणा असते ती काही मदत त्या विभागाला करत असते, अशा पद्धतीने. त्याच पद्धतीने अस्थायी पदांना मुदतवाढ, म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे पद आहेत त्यांना मुदतवाढ देणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या वित्त विभागाकडे पाठवाव्या लागतात, अशा प्रकारे या पत्रामध्ये म्हणलं गेलेलं आहे. आता पुढे बघा काय ते. आता बघा, वर नमूद विषयाचे अजून एकदा याला मोठं करून दाखवतो, म्हणजे काय होतं तुम्हाला थोडीशी माहिती जर तुमच्या लक्षात आली तर कॉन्फिडन्स आणखी वाढतो. वर नमूद विषयाचे प्रस्ताव या कार्यासनास प्राप्त झाल्यानंतर त्याची छाननी करण्यात येते व छाननी केल्यानंतर मग काय केलं जातं, छाननी करून ती माहितीला मान्यता दिली जाते. काही चुका जर असतील त्या प्रस्तावामध्ये तर पुन्हा पाठवले जातात अशा प्रकारचे, आणि पुन्हा आकृतीबंध तयार करावा लागतो. मग याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग वित्त विभागाने काय केलेलं आहे, विशिष्ट नमुन्यामध्येच आकृतीबंध तयार करण्यासाठी परिशिष्ट या पत्रकासोबत जोडलेला आहे, जेणेकरून आकृतीबंध आल्यानंतर एकदा वित्त विभागाकडे एकदा आला की त्याला लगेच मान्यता दिली जावी, म्हणजे तो पुन्हा पुनर्विचारासाठी त्या विभागाकडे पाठवायचा, पुन्हा त्या विभागाने चुका झालेल्या दुरुस्त करायच्या, पुन्हा नव्याने तो विभाग करायचा, तो आकृतीबंध बनवायचा आणि पुन्हा वित्त विभागाकडे पाठवायचा. याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. मग हा वेळ जाऊ नये याच्यासाठी काय निर्णय घेतलेला आहे की एक विहित नमुना या पत्रकामध्येच आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला मी पूर्ण पत्रक पाठवलेलं आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. लक्षात आलं ना? अशा पद्धतीने इथं एक अजून एक उल्लेख आहे, 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रम राबवण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय 9 जून 2025 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. म्हणजे जो 150 दिवसाचा कार्यक्रम रोडमॅप सरकारने आखलेला आहे, कधी आखलेला आहे हा 9 जून 2025 ला, की 2 ऑक्टोबर पर्यंत सर्व रिक्त पद भरले जाणार, हा त्यातला एक मुद्दा आहे. त्या मुद्द्यासाठी ह्या आकृतीबंध येणं खूप आवश्यक आहे वित्त विभागाकडे, आणि ते कमीत कमी वेळामध्ये त्याची मान्यता होणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून एक विशिष्ट नमुना पाठवलाय, त्याच नमुन्यामध्ये तुम्ही आकृतीबंध तयार करून वित्त विभागाकडे पाठवा, अशा प्रकारचा निर्णय या पत्रकामध्ये घेतलेला आहे. याच्यावरून काय लक्षात येते रे तुम्हाला की सरकार शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
हा टप्पा शेवटचा असतो. वित्त विभागाने मान्यता दिली की जाहिरात येत असते, लक्षात ठेवा. म्हणजे एखादी जाहिरात एखाद्या विभागाला काढायची किंवा एखाद्या विभागाला पदभरती करायची तर त्यातला अंतिम टप्पा जर कोणता असेल तर कोणता असतो? जाहिरात येणे तर हा आहेच, पण त्याच्या अगोदरचा टप्पा असतो वित्त विभागाची मान्यता, आणि याला वेळ लागू नये, ती मान्यता लवकरात लवकर देण्यात यावी याच्यासाठी वित्त विभागाने स्वतःच आता पुढाकार घेतलेला आहे. आलं लक्षात? सर्व विभागांना उपरोक्त विषयाच्या संबंधी प्रस्ताव संदर्भित आलं लक्षात विहित नमुन्यातच सॉफ्ट कॉपीसह सादर करावा. परिशिष्ट, आता इथं मी परिशिष्ट दाखवत नाही, पण त्या विशिष्ट नमुन्यामध्येच तो अहवाल काय करायचा आहे, सादर करायचा आहे. म्हणजे लक्षात येतंय, सरकार जी प्रोसेस आहे ती प्रोसेस खूप वेगाने करत आहे. याच्याबद्दलच मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं की आकृतीबंध आणि त्याच पद्धतीने त्याचे जे नियमावली आहे ते नियमावलीमध्ये आम्हाला बदल करायचा आहे, त्याचं काम प्रगतीपथावर आहे, त्याच्यामुळे आणि ते काम झालं की लगेच आपण पुन्हा एकदा महाभरती किंवा मेगा भरती आम्ही काढणार आहोत, हेच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय झाला आता तिसरं, मग याच्यामध्ये काही विशेष बाबी नाही आता. आणि या ठिकाणी मग अवर सचिव वित्त विभाग यांची सहीने हे पत्रक सर्व विभागांना पाठवलं गेलेलं आहे. याचा अर्थ काय झाला रे, आता शेवटच्या टप्प्यामध्ये शासन आहे. हा टप्पा संपला की तुम्हाला सांगून भरती येणार नाही, एकाएकी सगळ्या पदभरतीच्या जाहिराती टप्प्याटप्प्यामध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं काम काय आहे, तयारीला जोमाने लागायचं, तयारीला लागायचं. अनेक कन्फ्युजन आहेत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, MPSC मध्ये जाईल का सरळ सेवेमध्ये जाईल, तर अनेक पदं, काही पदं सरळ सेवेमध्ये आहे असेच भरले जाणार आहेत, काही पदं MPSC मध्ये जाणार आहेत. त्याच्याबद्दल लवकरच आपल्याला गोष्टी क्लिअर होतील. पण तुमचं काम काय आहे, जे कोर सब्जेक्ट आहे, GK बदलणार नाही, राज्यघटना भूगोल इतिहास बदलणार नाही, इंग्रजी व्याकरण गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण याच्यामध्ये काही बदल होणार आहे का, अजिबात नाही. त्याच्यामुळे तुमचं काम काय आहे की आपला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवणं. तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, मग ते महापोर्टल सारखे पोर्टल एखादं येऊ, नाहीतर TCS IBPS घेऊ किंवा MPSC घेऊ, आपली मेंटॅलिटी कधीही एक्झाम झाली तरी त्याला मी सामोरं जाऊ शकतो हीच पाहिजे. बाकीच्या तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्या प्रश्नाचं उत्तर देऊ. त्याच पद्धतीने तुम्हाला वाटत असेल की काही पद MPSC मध्ये जाणार आहेत, आपलं Maharashtra Academy चं ॲप आहे, Maharashtra Academy प्ले स्टोअरला, त्या ठिकाणी आपण अतिशय स्वस्त दरामध्ये MPSC ची कंबाईनची बॅच आपण सुरू केलेली. तीच बॅच तुम्हाला काय ठरू शकते, फायद्याची ठरू शकते, जरी या सरळ सेवेच्या पद MPSC मध्ये गेले तरी कंबाईनची. या Maharashtra Academy चं ॲप आहे, लक्षात ठेवा, Maharashtra Academy, याच्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता, हे डाउनलोड करा. याच्यावर फक्त 1000 रुपयामध्ये कंबाईन पूर्व परीक्षेची बॅच आहे आणि 2000 मध्ये पूर्व आणि मेन्स आहे.
लक्षात? आणि जर तुम्हाला सरळ सेवेच्या जरी बॅच घ्यायची असेल, TCS IBPSच्या वेगवेगळ्या पदाच्या, त्या सर्व बॅचेस सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्ही तिथं जाऊन बॅचेस घेऊ शकता किंवा जर तुम्हाला मोफत कंटेंट पाहिजे, मोफत नोट्स पाहिजेत किंवा मोफत वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस पाहिजे तर ते सुद्धा ॲपवर उपलब्ध आहे. एखादी बॅच घ्यायची बिलकुल तुमची इच्छा नसेल, किमान App Download करा. App Download केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काय होणार आहे, ते मोफत कंटेंट जो आहे तो मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे. बाकी तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण ते प्रश्न सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू, तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय देऊ किंवा अतिशय महत्त्वाचा असेल तर त्यावर व्हिडिओ सांगून सुद्धा, व्हिडिओ काढू बनवून सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीने रिप्लाय दिला जाईल. धन्यवाद.